नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा माहिती या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वनरक्षक भरती धाव चाचणी पात्र आणि अपात्र उमेदवार यांची संपूर्ण यादी बघणार आहोत. कोणते उमेदवार पात्र आहेत, कोणते उमेदवार अपात्र आहेत या ठिकाणी आपण संपूर्ण यादी या ठिकाणी बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण अपडेट्स नक्कीच आपल्या चॅनलच्या माध्यमामधून मिळत जातील. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता फॉरेस्ट गार्ड ग्रुप सी सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस या दिवशी धाव चाचणीसाठी कोणकोणते उमेदवार हे पात्र आहेत आणि कोणकोणते उमेदवार हे अपात्र आहेत आणि किती विद्यार्थी अनुपस्थित आहेत या ठिकाणी आपण या ठिकाणी संपूर्ण माहिती या ठिकाणी बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बरेच विद्यार्थी या ठिकाणी अनुपस्थित आहेत आणि बरेच विद्यार्थी हे पात्र आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता आणि संपूर्ण यादी आपल्या आर व्ही डी मराठी या आपल्या टेलिग्राम चॅनलवर आपण या ठिकाणी टाकलेली आहे आणि या आर व्ही डी मराठी या टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकला क्लिक करून तुम्ही या चॅनलला जॉईन करू शकता. आणि विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता, तर विद्यार्थी मित्रांनो, तेराशे सात उमेदवार या ठिकाणी उपस्थित होते, तर त्यापैकी सातशे पस्तीस उमेदवार हे फक्त पात्र आहेत आणि फक्त एक्केचाळीस उमेदवार हे अपात्र आहेत. आणि अनुपस्थित बघा पाचशे एकतीस उमेदवार हे अनुपस्थित आहेत. बरेच विद्यार्थी हे या ठिकाणी अनुपस्थित होते. तर विद्यार्थी मित्रांनो, हे या ठिकाणी संपूर्ण या तुम्ही बघू शकता कोणकोणते विद्यार्थी पात्र आहेत आणि कोणकोणते विद्यार्थी अपात्र आहेत या ठिकाणी तुम्ही आपल्या या यादीच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता. सत्तावीस जानेवारी चंद्रपूर विभागामध्ये या ठिकाणी ही धाव चाचणी होणार आहे, म्हणजेच उद्या होणार आहे. त्या ठिकाणी कोणकोणते विद्यार्थी पात्र आहेत, कोणकोणते विद्यार्थी अपात्र आहेत, संपूर्ण विद्या-, विद्यार्थ्यांनी ही यादी एकदा संपूर्ण बघून घ्यायची आहे, म्हणजे तुम्हाला याचा नक्कीच फायदा होऊन जाईल. विद्यार्थी मित्रांनो, ही संपूर्ण यादी चंद्रपूर विभाग या विभागामध्ये ही संपूर्ण यादी आहे. उद्या होणाऱ्या सत्तावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या धाव चाचणीसाठी कोणकोणते विद्यार्थी पात्र आणि अपात्र आहे या ठिकाणी चंद्रपूर विभागामधली ही यादी आहे.